नमस्कार मित्रांनो, तर मी प्रकाश बावकर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो मित्रांनो. आणि आजचा विषय आहे मित्रांनो की आपण मुंबईच्या ठिकाणी कामानिमित्त कोणी व्यवसाय, प्रोफेशनल व्यवसाय करत असतील, मोठे मोठे उद्योगधंदे असतील कोकणातल्या लोकांचे, तर मित्रांनो आपण आपलं गाव सोडून आपण शहराच्या ठिकाणी कामानिमित्त जातो. पण आपल्याला पूर्वीपासून किती वर्षापासून माहीत नाही, पण मी जन्माला समजायला लागल्यापासून एक शब्द वापरला जातो मित्रांनो की चाकरमणी. मित्रांनो चाकरमणी हा शब्द आपल्या कोकणवासियांसाठी वापरला जातो. जेव्हा आपण गणपतीला गावी येतो, मे महिन्यामध्ये गावी येतो, तेव्हा सर्रास माध्यमांच्या मार्फत किंवा कोणी पण गावाकडं म्हातारे लोक असतील किंवा कोणी, हे आपल्यासाठी एक शब्द वापरतात की चाकरमणी आले, चाकरपणे आले की चा आणि माध्यमात पण वापरलं जातं की चाकरमण्यांचे हाल झाले, चाकरमणी गावात झाले, चा चाकरमण्यांचं गावाला जाताना हाल झाले. मित्रांनो हा चाकरमणी हा शब्द मित्रांनो आपल्याला लागलेला डाग आहे, मला वाटतं डागच आहे आपल्यासाठी, कोकणवासियांसाठी. चाकर म्हणजे काय मित्रांनो? चाकर या शब्दाचं थोडक्यात माझी आजी बोलायची लहानपणी, चाकर म्हणजे गुलामी किंवा हा गुलामीच असेल असे मला बोलायची की लहानपणी चाकर म्हणजे गुलाम, किंवा एखाद्याच्या घरात तुम्ही चाकरी करता म्हणजे गुलामी करता आणि त्याच्यापासून मिळणारा मोबदला म्हणजे चाकर म्हणे, असं माझी आजी म्हणायची लहानपणी. मला पण असं वाटतं की चाकरमणी हा शब्द आपला कोकणात जो वापरला जातो कोकणवासियांचा, हा पुसला गेला पाहिजे आणि याची सुरुवात पण आपणच केली पाहिजे. मित्रांनो आज असे खूप सारे यूट्यूबर आहेत, ते बोलतात चाकरमणी चालले गावाला, हॅशटॅग लावतात, टायटल लावतात थंबनेलला. हे मित्रांनो बंद करा. हा तुम्ही तुम्हीसुद्धा हा शब्द वापरणं बंद करा, जेणेकरून आपण नाही वापरला तर येणारी पिढी नाही वापरणार. मित्रांनो डाग हा असाच पुसला जातो की आपण ह्या शब्दाचा अर्थ समजून घेतला पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही तुम माझं काही चुकत असेल तर कमेंटमध्ये सांगा की हा शब्दाचा अर्थ असा नाही होत, असा होतो. हे माझ्या माहितीनुसार मला वाटतं चाकरमणी ह्या शब्दाचा अर्थ चाकर म्हणजे गुलामी किंवा एखाद्याची केलेली चाकरी नोकरी हे ह्याच होतो. पण आज कोण कोकणात असा माणूस नाही आहे की तो चाकरी करत असेल कोणाची किंवा हे. आज आज कोकणात प्रत्येक स्वाभिमानाने जगणारा माणूस आहे, प्रत्येक प्रत्येकाचा छोटा मोठा उद्योगधंदा आहे. जसा माझा एक, मी शहराच्या ठिकाणी रिक्षा चालवतो, हा माझा स्वतःचा व्यवसाय आहे, त्याच्यातून मी मोबदला कमवून माझं घर चालवतो. मी कोणाची चाकरी नाही करत मित्रांनो, किंवा कुणाच्या कुणाच्या दरवाजात जाऊन किंवा हे करून चाकर करत नाही. कोणी पण काम करतो, आपला कष्ट करतो, त्याच्यातून कमवतो आणि त्याच्यातून आपलं घर प्रपंच चालवत असतो. पण आपल्याला हे आपण मला असं नेहमी वाटतं की आपण आपलीच आपण आपणच आपल्याला चाकर म्हणून घेतो. किंवा आपण गावाकडे गेलो की अरे चाकर म्हणे आलास, हे आलास, ते आलास, असं सहज वापरला जातो. लोकांना तर अर्थाचा शब्द शब्दाचा अर्थ माहीत नसेल म्हणून बोलत असतील. तर आपण पण ह्या शब्दाचा अर्थ मित्रांनो, तुम्ही पण कोणी तुम्हाला असं बोललं की चाकरमणी वगैरे, तर तुम्ही पण ह्या शब्दाचा अर्थ समोरच्याला सांगितला पाहिजे, जेणेकरून तो सुद्धा समजेल आणि तो सुद्धा भविष्यात त्या शब्दाचा उच्चार नाही करणार. आणि आपण सुरुवात केली आपल्यापासूनच तरच समाजापर्यंत हा मेसेज पोहोचू शकतो मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चाकरमणी या शब्दाचा अर्थ पण तुम्ही सांगा. तुम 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 तुम्हाला जसं समजत असेल तसं, जसं मला समजलं तर मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत व्यक्त केलं मित्रांनो. तर आपली कोकण भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे मित्रांनो. इकडे खूप मोठा इतिहास लिहिला गेला आपला, परशुरामाची भूमीत खूप मोठा इतिहास लिहिला गेला मित्रांनो. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण भूमीमध्ये राहतो आणि आपल्याला लागलेला हा डाग हा आपल्यालाच घालवायचा मित्रांनो. तर आपणच आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. आपणच आपण बोललं नाही पाहिजे की चाकरमणी आले किंवा कोण बोलत असेल त्याला समजून अर्थ सांगितला पाहिजे की असं नाही आहे मित्रा, हे असं आहे, ह्याच्या पुढे असं बोलू नकोस. तर बघा, तुम्हाला पटलं माझे विचार तर कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब नाही केलं चालेल पण शेअर करा लोकांपर्यंत आणि लोकांना हा समजू दे की काय विषय आहे काय नाही विषय, तरच लोकांना जा जनजागृती केली तरच आपल्याला लागलेला डाग हा मित्रांनो मिटू शकतो. आता बघू शकता किती कोकणात एवढी सुंदर भूमी आहे आणि आपण एवढा लांबून चाकरमणी आले, चाकरी करून आपण कोकणात आलो का? नाही, कारण कोकणात एवढे उद्योगधंदे नाहीत म्हणून कोकणातून लोक बाहेर जातात. कोकणात भविष्यात उद्योगधंदा आला तर कोकणातला माणूस हा कोकणातच राहील आणि प्रगती करेल आपली, है ना. मला पण वाटतं कोकणाचा विकास व्हावा व्हायला पाहिजे. कोकणात एवढं सगळं आहे की आंबे, काजू, फणस जे जगात नाही ते कोकणात आहे मित्रांनो. काय नाही पिकत, सगळं पिकतं कोकणामध्ये. मग त्याच्यासाठी म मित्रांनो आपणच आपले प्रगती केली पाहिजे, आपणच आपला विकास केला पाहिजे. आता आम्ही बाहेर गेलो, लहानपणी बाहेर गेलो, आम आता बाहेर अडकलो त्या जंगलामध्ये सिमेंट कॉन्क्रीटच्या, तर आता आम्ही तसं बाहेर नाही निघू शकत. पण आम्ही मी नेहमी प्रयत्न करत राहील की माझा मुलगा हा कोकणात राहायला पाहिजे, कोकणात उद्योगधंदा केला पाहिजे. आज मी उद्योगधंद्यात उतरला आहे, आता रिक्षाचा व्यवसाय करतो, भविष्यात मी दुसरा व्यवसाय करेन आणि मी माझ्या मुलाला किंवा माझ्या फॅमिलीला पुढं घेणं घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्हीसुद्धा तुमची फॅमिली असेल काय असेल तर कोकणाकडे वळा, कोकणात या, कोकणात खूप सारे काय काय आहे. आता मी एवढ्यात नाही येऊ शकत पण येणार, भविष्यात येणार. तर तुम्ही पण मित्रांनो कोकणाकडे लक्ष द्या, आपलं कोकण आपल्यालाच सुंदर बनवायचं आहे.